नमस्कार, राम राम, जय खानदेश. मी आपलाच Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या उन्हाळ्याचं वातावरण आहे, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये विद्यार्थ्यांना, लहान मुलांना आपल्या अ, पाल्यांकडून अपेक्षा असते की ते पप्पांनी कुठेतरी फिरायला घेऊन जायला पाहिजे, मामाने कुठेतरी फिरायला घेऊन जायला पाहिजे. अशा अपेक्षा असताना आपल्या परिसरात कुठेही स्विमिंग पूल वगैरे हे अवेलेबल नसतं. तर मित्रांनो, मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जळगाव जिल्ह्यातील जळगाव पाचोरा हायवेवर शिरसोली गावाजवळ एक चांगला रिसॉर्ट सुरू झाला आहे आणि त्या रिसॉर्टचं नाव आहे जय झुलेलाल वॉटर पार्क. या झुलेलाल वॉटर पार्कला खानदेशवासियांनी पसंती दिली आहे. अनेक कुटुंब परिवार या ठिकाणी येऊन आनंद व्यक्त करत आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता किती चांगल्या पद्धतीच्या स्लाईड या ठिकाणी अवेलेबल आहेत. अ, खानदेशातील ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी भेटी दिल्या त्या लोकांनी या ठिकाणी प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या आहेत की अ, खा झुलेलाल वॉटर पार्क हा कसा आहे, काय आहे, आपण त्यांच्या प्रतिक्रिया देखील बघू शकतात. तर मित्रांनो, आपल्याला एवढीच विनंती आहे, जर आपण उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये जळगाव जिल्ह्यात कुठे फिरू इच्छितात तर नक्कीच आपण झुलेलाल वॉटर पार्कला भेट द्यावे.
पार्क म्हणजे एकदम छान, अति अतिशय छान पर्यटक आहे. इथे यायला फॅमिलीसुद्धा आणू शकतो माणूस. आम्ही सकाळपासून आलेलो आहे, एन्जॉय करतो आहे, एकदम छान वाटतं आहे.
नमस्कार, अ, माझं नाव माधुरी दुसाने. मी ॲक्च्युली नाशिकला राहते. माझं माहेर आहे इथलं. खूप ऐकलेलं होतं झुलेलाल वॉटर पार्कबद्दल. तर मग मी सर्वांना कन्व्हिन्स केलं की आपण जाऊ, एक दिवस एन्जॉय करू फॅमिलीसोबत. मग मग आम्ही सकाळपासून आलेलो आहे इथे.
इकडे फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे आणि आमची पूर्ण फॅमिली आली, म्हणजे माझी आजी वगैरे सगळे आलेले. आमचा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे, पण मजा येते खूप. आम्ही दुपारीच आलो होतो, सकाळी आलो होतो म्हणजे, पण जसं जसं टाईम वाढत गेला तशी तशी मजा येते आणि खूप छान वाटतंय. आणि इथलं फूड पण खूप चांगलं आहे आणि.
खूप छान वाटलं इकडे येऊन, असं वाटतं परत यावं फॅमिलीला घेऊन.